महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा चीफ सिक्युरिटी ऑफिसर असल्याचं सांगून राजबीर चावला नावाच्या एका भामट्यानं नागपुरात ठिकठिकाणी फिरून अनेक सराफा व्यापाऱ्यांना गंडवल्याचा प्रकार समोर आलाय. यात आतापर्यंत दोन सराफ व्यापाऱ्यांनी राजवीर चावलानं त्यांच्यासोबत 7,50,000ची फसवणूक केल्याची तक्रार पोलिसांकडे केली आहे. राजवीर चावला स्वतःला नितीन गडकरी यांचा चीफ सिक्युरिटी ऑफिसर आहे असं सांगायचा. मला तुमच्या मालकाशी बोलायचं असं सांगून तो स्वतःसाठी लाखो रुपयांचे दागिने घ्यायचा असेही सांगायचा. मात्र त्यासाठीचे पेमेंट धनादेशद्वारे करेल असे तो सांगायचा. नागपुरातील काही सराफ व्यापाऱ्यांकडून त्यांनी लाखो रुपयाचे दागिने घेऊन त्यांच्या पेमेंटसाठी धनादेश सुपूर्द केले असल्याची माहिती पुढे आली आहे. दरम्यान, नागपूरच्या एका प्रसिद्ध ज्वेलर्स दुकानामध्ये जाऊन राजवीर चावला यानं ती पद्धत वापरली असल्या तिथल्या दुकान मालकाला शंका आली. त्यानं चौकशी केली असता राजवीर चावला नावाचा कोणताही चीफ सिक्युरिटी ऑफिसर गडकरी यांच्याकडे नाही असं स्पष्ट झालं. आपलं बिंग फुटेल हे राजवीर चावलाच्या लक्षात आल्यानंतर त्यानं त्या ज्वेलर्सच्या दुकानातून लगेच पळ काढला. रेल्वे स्टेशन गाठत पळ ठोकला. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता तो रेल्वेनं नागपुरात पळून गेल्याचंही तपासात पुढे आले. ठगबाज राजवीर चावला विरोधात सीताबर्डी आणि अंबाझरी पोलीस ठाण्यात काही सराफ व्यापाऱ्यांकडून फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आलेत. या प्रकरणातील आरोपी सध्या फरार झाल्यामुळे आता नागपूर पोलिसांचं पथक दिल्लीला जाऊन आरोपीचा शोध घेणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.